जुनी पेन्शन योजना लागू करणे तथा अन्य मागण्यासाठी चांदवड येथे नगरपालिका अधिकारी कर्मचारी यांचे आंदोलन. नाशिकच्या चांदवड येथे नगरपालिका कर्मचारी व अधिकारी यांनी आपल्या मागण्यासाठी बेमुदत आंदोलन सुरू केले. राष्ट्रीय सेवा निवृत्ती वेतन योजना नवीन तात्काळ अंमलबजावणी करणे, तसेच नगरपरिषद नगरपंचायती राज्य संवर्ग अधिकारी व नगरपरिषद नगरपंचायती आस्थापनेवरील स्थानिक कर्मचाऱ्यांच्या मूलभूत समस्या व मागण्या मान्य होण्यासाठी महाराष्ट्र राज्य नगरपरिषद संवर्ग अधिकारी संघटना, नगरपरिषदेचे आस्थापनेवरील अधिकारी व कर्मचारी सर्व बेमुदत संपावर गेले असून यामुळे शहरासह परिसरातील नागरिकांना समस्यांना सामोरे जावे लागणार आहे. आवाज जनतेचा न्यूज मराठी, विशेष प्रतिनिधी राजेंद्र धैंगाण, चांदवड.
नगर परिषद संवर्ग अधिकारी व कर्मचारी संघटना 29 ऑगस्ट 2024 पासून बेमुदत संपावर. सर्व कर्मचारी व अधिकारी संघटना काही मागण्या घेऊन बसलेल्या आहेत, जसे त्यांना जी नवीन पेन्शन आहे किंवा इतर कर्मचाऱ्यांना जो पेन्शन लागू केलेली आहे, तशी एकही पेन्शन जवळजवळ 19 वर्ष झालेले आहेत. कोणत्याही नगरपरिषद कर्मचाऱ्याला किंवा अधिकाऱ्याला कोणतीही पेन्शन लागू केलेली नाही आहे. तसेच कोणतीही सेवार्थ ID त्यांना प्राप्त झालेला नाही आहे. त्यामुळे अशा बेसिक अनेक गोष्टी आहेत ज्या अधिकारी व कर्मचारी यांना आजपर्यंत शासनाने लागू केलेले नाही आहेत. तसेच वित्त विभाग असं म्हणतोय की नगर विकास विभागाचे जेवढेही नगर परिषदचे कर्मचारी आहेत, तो एकही कर्मचारी राज्य सरकारी कर्मचारी म्हणून त्यांनी ग्राह्य धरलेला नाही आहे.